आर्या बाणेकर निळीपट्टी 62 किलो. चला पहिला ऋतुजा गाडवे. आर्या बाणेकर.
योगेश्वरची घ्यायची का? योगेश्वर कोणाची घ्यायची ते इकडे या सांगाय पुकारल्यात. दोन्ही कुस्त्या कॅन्सल का? संध्याकाळी ना? ठीक आहे.
जाधव सर इकडे या, ह्या बाजूला या. जाधव सर या बाजूला या, ह्या बाजूला या.
आणि 17 वर्षाखालील 49 किलो वजनी गटात तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला सार्थक शिर्के हवेली. चला ओम गायकवाड, सार्थक लोखंडे. ओम गायकवाड कोण आहे? ओम सार्थक लोखंडे.
बोट नका धरू, कुस्ती करा.
सिद्धेश वसवे तृतीय क्रमांकाचा मानकरी. अभिनंदन पैलवान.
कोच साहब, कोच साहब, कोच साहब आप नीचे होइए.
चला 65 किलो कोमल मानकर, सावरी सातकर, माती आखाडा नंबर 1 वर चालायचंय. चला मानकर आणि सातकर पलीकडच्या आखाड्यावरती चला, चला पलीकडच्या आखाड्यावरती. पप्पू एक घ्या एक. चला मानकर आणि सातकर चला पलीकडच्या आखाड्यावरती.
चालू असलेल्या कुस्तीचा गुणफलक 8 लाल 8 निळा 0.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ऋतुजा गाडवे पुणे जिल्हा तृतीय क्रमांकाची मानकरी.